नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. या गुरुवारला एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण या गुरुवारी गुरुपुष्यमृत योग जो आहे तो तयार झालेला आहे. तर पहा, आता मार्गशीर्ष हा महिना चालू आहे आणि इंग्रजी कॅलेंडरनुसार जर विचार केला तर या वर्षातील हा शेवटचा महिना आहे आणि शेवटच्या महिन्यातील हा शेवटचा आठवडा आहे आणि हा आठवडा वैदिक शास्त्रानुसार खूप महत्त्वाचा मानला जातो. या आठवड्यात ग्रहांचा गोचरमुळे अनेक योग हे निर्माण झालेले आहेत आणि या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यमृत योग हा सुद्धा या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी आलेला आहे. तर बघा, गुरुपुष्यमृत योग जो आहे तो तो कधी तयार होतो, तर हा योग जो आहे ना तो ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग जो आहे तो जुळून येत असतो आणि हा दिवस जो आहे ना तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी बघा, नवीन वाहनं खरेदी करणं किंवा नवीन वस्तू घेणं, त्याचबरोबर सोने चांदी खरेदीसुद्धा या दिवशी केली जाते आणि या दिवशी सोने चांदी खरेदी केली तर ती खूप चांगली असते, शुभ असते असं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. या दिवशी तुम्ही तुमचं एखादं महत्त्वाचं काम असेल, कोर्ट कचेरीचं, जमीन खरेदी करायचं, घर खरेदी करायचं किंवा इतर कुठली खरेदी तुम्हाला करायची असेल तर हा दिवस अतिशय शुभ आहे. यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच खरेदीसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवासुद्धा करायची आहे. याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे आणि काही उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची सेवा किंवा त्याला तुम्ही उपायसुद्धा म्हणू शकता ते तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय इतका महत्त्वाचा आहे की तुमच्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला भेटतील. संकल्पयुक्त आपल्याला हा उपाय करायचा आहे, अतिशय प्रभावी आहे. मग तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, घर घेण्याबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, प्रमोशन घेण्याबद्दल असेल, प्रमोशन प्राप्तीबद्दल असेल किंवा व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा इतर तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे ना हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमची अशी कोणतीच इच्छा नाही की ती पूर्ण होणार नाही. अतिशय उच्च कोटीची सेवा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे ना हा उपाय फुलवातीचा करायचा आहे.
बारा फुलवातींचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर फुलवात ही सगळ्यांनाच माहीत आहे की कशी असते, ज्यांना माहीत नाही त्यांनी स्क्रीनवरती बघू शकतात. अशा प्रकारे फुलवात असते आणि आपण नेहमी देवाला ज्या वापरतात त्या लांब वाती असतात. तर आपल्याला हा उपाय फुलवातींचा करायचा आहे. तर बघा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे, तर आता हे गुरुपुष्यमृत योग जो आहे ना तो आज रात्री म्हणजे आज बुधवार आहे ना, तर आज रात्री उदय तिथीनुसार रात्री एक वाजल्यानंतर हा गुरुपुष्यमृत योग जो आहे ना तो चालू होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारची गुरुवारची जी सकाळ होणार आहे तर सकाळी सात वाजेपर्यंतच आहे. तर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे ना, हा उपाय रात्री एक वाजल्यानंतर ते सकाळी सात वाजेपर्यंत एवढा काळामध्येच करायचा आहे. आणि हा फक्त पंधरा ते सोळा मिनिटाचाच हा उपाय तुम्हाला करायचा आहे, पण अतिशय प्रभावी उपाय आहे. तर मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे, हा उपाय जो सांगणार आहे तो तुम्हाला एकूण चोवीस दिवस करायचा आहे. तर चोवीस दिवसाची ही सेवा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला याची सुरुवात जी आहे ना ती म्हणजे या गुरुपुष्यमृत जो योग आहे म्हणजे हा गुरुवार आहे तर या दिवसापासून सुरू करायची आहे. ही सेवा फक्त आपण जेव्हा पुष्य नक्षत्र जे आहे ते गुरुवारच्या दिवशी येतं, म्हणजे गुरुपुष्यमृत योग जो आहे तो जेव्हा तयार होतो तर तेव्हापासून आपण ही सेवा सुरू करू शकतो. म्हणून तुम्हाला पहिला दिवस म्हणजे उद्यापासून सुरू करायचं आहे. तर तुम्हाला उद्या पहिल्या दिवशी रात्री एक वाजल्यानंतर न पहाटे म्हणजे सकाळचे सात वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. फुलवात घ्यायची आहे आणि ती शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला बुडवायची आहे, भिजवून घ्यायची आहे. तूपच वापरायचं आहे ताई, तूप नाही मग तेल वापरलं चालेल का? अजिबात नाही, तुम्हाला तूपच वापरायचं आहे. नसेल शुद्ध गाईचं तूप तर हरकत नाही, तुमच्याकडे जे असेल ते तूप तुम्ही घेतलं तरीही चालेल, म्हशीचं तूप वापरलं तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तूपच घ्यायचं आहे. आणि वात जी आहे ती तुम्हाला फुलवातच लागणार आहे. यामुळे तुम्ही फुलवातीचं मोठं पॅकेट घरामध्ये आणून ठेवा, कारण आपल्याला या फुलवाती ज्या आहेत त्या खूप जास्त लागणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फुलवात तुपात भिजवायची आहे, एक चांदीचं निरांजन घ्यायचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी चांदीचं निरांजन वापरायचं असतं, परंतु सगळ्यांकडे चांदीचं निरांजन असेल असं नाही. ज्यांच्याकडे असेल त्यांनी घ्या, नसेल त्यांच्याकडे त्यांनी अगदी मातीचा दिवा घेतला किंवा तांब्याचा घेतला, पितळेचा घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. यामध्ये तुम्हाला ही तुपामध्ये भिजवलेली फुलवात तुम्हाला ठेवायची आहे आणि ही तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. ही प्रज्वलित करण्याच्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये एक दिवा आणि एक अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे आणि ही सगळी सेवा आपल्याला आपल्या देवघरासमोर करायची आहे, आपल्या स्वामींसमोर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बघा, हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला काही मी सेवा सांगणार आहे, तर त्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. तर आपल्याला ही फुलवात जी आहे ती प्रज्वलित करायची आहे आणि लगेच सेवा करायला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे, त्याची फलश्रुतीसुद्धा आहे तर ती सुद्धा आपल्याला म्हणायची आहे. यानंतर एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे.
यानंतर आपल्याला सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. यानंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. यानंतर सोळा वेळा आपल्याला नवार्णव मंत्र हा म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा आहे, तर तुम्हाला सोळा वेळा हा नवार्णव मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला सोळा वेळा कुबेर मंत्र सुद्धा म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप सुद्धा करायचा आहे. तर ही सगळी सेवा जी आहेत ना ती आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये दिलेली आहेत. तर तिथूनही आपण सगळी सेवा करू शकतो किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करून केली तरीसुद्धा चालेल. आता पहिल्या दिवशी आपण एक फुलवात घेतली आणि ही सेवा केली. दुसऱ्या दिवशी आपल्याला दोन फुलवात घ्यायचे आहेत. दोन फुलवात आपल्याला घ्यायचे आहेत, तुपामध्ये भिजवायचे आहेत आणि ही सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. तर मग आता ही सेवासुद्धा आपल्याला पहाटेच करायची आहे का रात्री एक नंतर न सातच्या अगोदर तर नाही. ही दुस दुसऱ्या दिवशी तुम्ही ही सेवा दिवसभरात कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे. परंतु पहिल्या दिवशी आपण एक फुलवात घेतली, यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला दोन फुलवात घ्यायच्या आहे. एकात एक अशा तुम्हाला वळून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तुपात भिजवून प्रज्वलित करायच्या आहे आणि तुम्हाला ज्या मी सेवा सांगितली आत्ता त्या सेवा तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. तिसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला तीन फुलवाती घ्यायच्या आहेत अशा प्रकारे आणि पुन्हा त्या तुपामध्ये भिजवायच्या आणि त्यांना एक आपल्याला एक दिव्यासारखं तोंड काढून प्रज्वलित करायच्या आणि सांगितलेली सेवा जी आहे ती आपल्याला चालू करायची. असे तुम्हाला एकूण बारा दिवस करायचं आहे. तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती घ्यायच्या, चौथ्या दिवशी चार फुलवाती घ्यायच्या, पाचव्या दिवशी पाच फुलवाती घ्यायच्या, बाराव्या दिवशी बारा फुलवाती घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. जर एकत्र आपल्याला करणं शक्य झालं नाही, म्हणजे बारा वाती जे असणार फुलवाती, तर एकत्र जर प्रज्वलित करणं शक्य झालं नाही तर वेगवेगळ्या तुम्ही बारा लावू शकतात एका दिव्यामध्ये आणि त्या तुम्ही प्रज्वलित करून ही सेवा करायची आहे. तेराव्या दिवशी पुन्हा आपल्याला बारा वाती लावायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला उतरता क्रम घ्यायचा आहे. तर तेराव्या दिवशी आपण पुन्हा बारा वाती लावायच्या आहेत, बाराव्या दिवशी आपल्याला बारा वाती लावायच्या आहेत, अकराव्या दिवशी अकरा वाती लावायच्या आहेत, दहाव्या दिवशी दहा वाती लावायच्या आहेत आणि नवव्या दिवशी नऊ वाती लावायच्या आहेत. चढता आणि उतरत्या क्रमाने आपल्याला ही सेवा करायची आहे. जसं आपण सेवा चालू केली, पहिल्या दिवशी एक वात लावली, तसेच आपल्या तेराव्या दिवशी बारा वाती लावायच्या आहे आणि अशा प्रकारे चढत्या आणि उतरत्या क्रमी एकूण आपल्याला चोवीस दिवस ही सेवा करायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ही आणि तुमच्या मनात कितीही कठीण इच्छा असू दे, कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होणार म्हणजे होणार. आणि जेव्हा पहिल्या दिवशी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करणार आहे त्यावेळेला माता लक्ष्मीला, कुबेर देवतेला प्रार्थना करून तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. मग तुमचे कुठे अडलेले पैसे असतील, तुमच्या घरामध्ये तुमच्या मिस्टरांची प्रगती होत नसेल, प्रमोशन होत नसेल, घरामध्ये काही ना काही अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, या सगळ्या अडचणींसाठी तुम्ही संकल्प करून तुम्ही ही सेवा करू शकतात.
त्यात तुम्ही आता सेवा चालू केली आहे आणि सेवा चालू केल्यानंतरनं चार दिवस झाले, चार दिवसानंतर जर मासिक धर्म आला तर अशा वेळी तुम्हाला पुढले चार ते पाच दिवस सेवा बंद करायची आहे आणि पुन्हा तुम्हाला सेवा चालू करायची आहे. परंतु पहिले चार दिवस तुम्ही सेवा केली आहे तर मग पुढे चार दिवसानंतर परत पहिल्यापासून सेवा करायची का, तर नाही. चार दिवसा आपण चार दिवस सेवा केलेली आहे तर चार दिवसाच्या पुढे तुम्हाला म्हणजे पाचवा दिवस पकडून ही सेवा तुम्हाला करायची आहे. तसेच तुम्ही सेवा चालू केलेली आहे परंतु तुम्हाला सुतक आलं तर मग काय करायचं, सुतक पडल्यानंतर ही सेवा तुम्हाला बंद करायची आहे, पुन्हा सेवा तुम्हाला करता येणार नाही. यानंतर ना तुम्ही जेव्हा पुढच्या दोन हजार चोवीसमध्ये गुरुपुष्यमृत योग जेव्हा तयार होईल तेव्हा तुम्ही ही सेवा पुन्हा सांगितल्याप्रमाणे करू शकतो, परंतु सुतक आल्यानंतर ही सेवा आपल्याला करता येणार नाही. फक्त मासिक धर्म असेल त्याचवेळी आपण ही सेवा चार दिवसासाठी बंद करून पुढला कंटिन्यू दिवस आपण ही सेवा करू शकतो. परंतु मासिक धर्मामध्ये सुद्धा आपल्याला चार दिवस सेवा केली आणि पाचव्या दिवशी अडचण आली असेल तर आपल्याला पहिल्यापासून सेवा करायची नाही, तर पाचव्या दिवसापासून आपल्याला सेवा चालू करायला सुरुवात करायची आहे. तर अशी ही सेवा तुम्हाला या गुरुपुष्यमृत योगापासून सुरू करायची आहे. अतिशय प्रभावी हा फुलवातींचा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की सुरू करा. आणि उद्या तुम्हाला पहिल्या दिवशी जो उदय तिथीनुसार रात्री एक वाजून तीस तीन मिनिटांनी हा गुरुपुष्यमृत योग चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी सात वाजलेपर्यंत हा योग असणार आहे. तर पहिल्या दिवशी आपल्या रात्रीच ही सेवा करायची आहे, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असं पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.